समृद्धीचे लेणे नटले भावविश्व हे फुलवूनी, समृद्धीचे लेणे नटले भावविश्व हे फुलवूनी, मन माझे हे मोहरून गेले श्री प्रभूंच्या लीळा श्रवण करोनी, श्री प्रभूंच्या लीळा श्रवण करोनी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण श्री प्रभू बाबांच्या लीळा श्रवण करत आहोत. अहो, श्री गोविंद प्रभूंच्या लीळा ही वैराग्याचा कळस गाठणाऱ्या एक गोष्ट आहे. मोक्ष मार्गावर वाटचाल करणाऱ्या साधकांना वैराग्याचा अंगीकार करावा लागतो, त्याशिवाय त्याची साधना पूर्ण होत नाही. आणि या पूर्णत्वाकडे जा पोहोचण्यासाठी या वैराग्याचं पूर्णत्व धारण करण्यास कर या वैराग्याचं पूर्णत्व धारण करावं लागतं. आणि ते वैराग्य आपल्याला शेवटपर्यंत पालन करण्यासाठी या हृदयामध्ये ते तसंच शांतपणे ठेवण्यासाठी ह्या लीळा परमेश्वर अवतार इतक्या अलगदपणे करतात की आपल्या मनाला इतक्या आल्हागत ह्या लीळा आहेत की आपल्या मनाला त्याचं किती असं अप्रूप वाट वाटतं. याचा प्रत्यय आपल्या मनाला किती सुख होतं याचा अनुभव घेत हे मोहरलेलं आपलं मन त्या लीळेच्या मनो मनोहर मनोरम्य नगरातील एक मुसाफिरच होऊन जात असतं. अशा अनोख्या अमोघ लीळा श्री गोविंद प्रभूंच्या लीळा आहेत. आणि अशा लीळा करत असताना श्री गोविंद प्रभू त्या रुद्धपूर नगरीमध्ये अशा लीळा क्रीडा करीत असतात आणि त्या लीळा क्रीडातून प्रत्येक जीवाला आनंद देत होते, प्रत्येक जीवाला सुखी करत होते. असं करत करत असताना ते कधी या जनलोकाचे राहुल मायबाप झाले हे त्या लोकांनाही कळले नाहीत. असं करत असतानाच त्या लोकातील भाव भक्ती ही वाढत वाढत गेली आणि राहुल हे देव करते, ते राहुल करते, ते काही एक नव्हे असे ते लोक म्हणत होते आणि या विश्वासापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आपण आज चमत्काराविषयी थोडंसं बोलणार आहोत. ह्या जीवाचा स्वभाव कसा आहे, हा जीव चमत्काराशिवाय कोणालाच नमस्कार करीत नाहीत. ही गोष्ट आतापासून नाही तर पूर्वी काळापासून तशीच चालू आहे. या मानवाला ते ईश्वराचं ईश्वरत्व सा सिद्ध करण्यासाठी त्याला चमत्कार दाखवावा लागतो. एवढी अज्ञानता या जीवाच्या ठिकाणी असते. त्या ते चमत्कार दाखवल्याशिवाय या जीवाचा, या मानवी देहाचा विश्वासच कशावर बसत नाही. पण आपले महानुभावाचं तत्वज्ञान सांगतं, हे चमत्कार हे आपल्याला तात्पुरतीचं सुख देत असतं.
पण तरीही या जीवाच्या स्वभावाला मान देऊन श्री गोविंद प्रभूंनी आपल्याला अनेक चमत्कारिक लीळा, या चमत्कारिक शक्तीचाही स्वीकार केलेला आहे आणि या चमत्कारिक लीळा अनेक लीळेतून आपल्याला त्या दाखवून दिलेल्या आहेत. आणि या जीवाची वृत्ती देखील तो जगतपालक पुरवितो. या लौकिक जीवनात चमत्काराच्या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्र प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. प्रत्येक जण या चमत्कारिक लीळेला वेगवेगळ्या दृष्टीतून, या चमत्कारिक गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टिकोनाने बघत असतात. पण असाच त्याचं कारण म्हणजे मुळात हे चमत्कार अनु अनुभवणारे लोक असतात, त्यांच्या मौखिक त्यांच्या माहितीतून ते ते हे जे चमत्कार असतात ते लोकांमध्ये सर्व दूर पसरत असतात. आणि अशाच या चमत्कारिक घटना प्रस्तुत या लीलाचरित्र ग्रंथात आपल्याला भेटीस येत असतात, अनेक ठिकठिकाणी येतात. श्री गोविंद प्रभू जेव्हा या ति तिकोपाध्याच्या घरी साठ वर्षाचं अवस्थान श्री गोविंद प्रभूंनी स्वीकारलेलं होतं, त्यावेळेत त्यावेळेस श्री गोविंद प्रभूंनी बारा वर्ष अवस्थान होतं, तेव्हा श्रीमूर्तीपासून निघणाऱ्या ते प्रकाशाचं दर्शन झाल्यामुळं त्या तिकोपाध्यांना हे माझे कुलदैवत आहेत असं वाटत होतं. हे माझे कुलदैवत आहे असं त्याच्या मनाला भासत होतं. कशामुळं? फक्त आणि फक्त त्याच्या ठिकाणी तिथे झालेल्या चमत्कारामुळे. या चमत्काराशिवाय या जीवाचा, या मानवी देहाचा विश्वासच कशावर बसत नाही. म्हणूनच त्या ईश्वराने ह्या जीवाचं या जीवाची ही वृत्ती देखील तो जगतपालक पुरवीत असतो, ते ज, ज तो जगत्राता पूर्ण करत असतो, तो पूर्णत्वाला नेत असतो. आणि त्याच प्रकारे एका एका रात्री एका भ एका रात्री संपूर्ण गावाला श्री प्रभू बाबाने प्रकाश दर्शन घडवून त्या चमत्काराचा कळस ठरणाऱ्या अशा अद्भुत लीळेची आपल्याला अनुभूती अनुभूती घडवतात. आणि अशी काही या भूतलावर चमत्कार होतात ती फक्त आणि फक्त परमेश्वरच करू शकतात, ते फक्त आणि फक्त ईश्वरच करू शकतो. अशा काही लीळा आहेत त्या या सृष्टी चक्रामध्ये फक्त आणि फक्त ईश्वरच घडून आणू शकतात, फक्त आणि फक्त ते ईश्वरच ते चमत्कार करू शकतात. इतर कोणीही त्या कोणीही ह्या हा चमत्कार असा कोणीही करू शकत नाही. त्यामुळे सामान्य जणांना देवाचा प्रचंड आधार वाटतो आणि हा जर आधार वाटला नसता तर नवलच झालं असतं. अहो, श्री प्रभू बाबांच्या छत्रछायेखाली ते निर्धास्त बिनधास्त असेच ते रुद्धपूर ग्रामातील लोक होते. या चरित्र ग्रंथातील ठाई ठाई येणारा चमत्कार हा विषय तसाच जीवांना भुरळ घालणारा असाच आहे. जगात नाना चमत्कार होताना दिसतात. चमत्काराचे असंख्य प्रकार आपल्यापर्यंत प्राचीन काळापासून अनेक माध्यमातून येऊन टपलेले आहेत. पण माणसाचं मन हे लौकिक सुखाच्या कल्पनेत गुरफटतं. चमत्कारच्या विश्वासात चमत्काराच्या त्या विश्वात रेंगाळत राहतं आणि अर्जकत्वानुसार त्याला ते भोगही प्राप्त होतात. पण एक चमत्कार असा आहे की तो जीव अथवा देवता करू शकत नाहीत. जेव्हा त्या अश्वत्थामाने सूडबुद्धीने त्या पांडवाचा निर्वंश करण्याच्या हेतूने ते ब्रह्मास्त्र त्या उत्तराच्या गर्भाकडे पेरलं होतं, त्या काळातील अनेक सिद्ध साधक, पुण्यवान, धर्ममार्तंड अशी ऋषी मुन अशी ऋषी मंडळी असूनही ते पांडवांचा वंश वाचू शकले नाहीत, की त्याला जा जागवू शकले नाहीत. तो वंश जिवंत करणारे एकमेव आपल्याला श्रीकृष्ण भगवंत हे परमेश्वर अवतारच होते. त्यानंतर परमेश्वराची ही क्रीडा प्रस्तुत लीला चरित्र ग्रंथात त्या वासराला जीवनदान देणे, या श्री गोविंद प्रभूंच्या चरित्रामध्ये त्या वासराला जीवनदान देणे या लीळेतून आपल्याला दिसून येते. या लीळेतून आपल्याला कळून जाते, मृत्यू वासरू ते जीव जीवविणे, त्याला जिवंत करणे या लीळेतून आपल्याला दिसून येतं. एका शेतकऱ्याचं, एका माणसाचं गाईचं वासरू मरण पावतं आणि तो गाईचे ताने वासरू मरते, ते नेऊन आता गाईचं वासरू मरण पावलं म्हणून त्या शेतकऱ्याने, त्या व्यक्तीने त्या वासराला खाली आणून टाकलेलं होतं. पण ते घरी आलं होतं आणि ती गाय जेव्हा घरी आली त्या गाय दूध काढू देत नव्हती. मग आता काय करावं? त्या गाईला सुद्धा फार दुःख झालं होतं, आपला लेकरू गेलेला आहे सोडून, हे त्या मुक्या जनावराला सुद्धा कळलं होतं. आणि ती गाय दूध काढू देत नव्हती, दूधच येत नव्हतं तिला, पाना फोडायला लेकरूच राहिलं नव्हतं, काय करावं? तेव्हा तो व्यक्ती श्री गोविंद प्रभू बाबांकडे आला आणि त्यांना काकुलती येऊन विनंती करू लागला, राऊळ हो, आजच आमच्या गाईचं तानं वासरू मेलं आहे आणि गाय आता ती दूध काढू देईना झाली, काय करावं सांगा. तेव्हा श्री गोविंद प्रभू त्या म्हणून ते रडू लागला, देवाला विनंती करू लागला की तुम्ही त्या वासराला जीवनदान देता का? पण त्याच्या विनंतीला देवाने मान दिला आणि तिथे देव म्हणतात, अहो मेली जाय जीववेन म्हणे, अहो मेली जाय जीववेन म्हणे जीवे. तर मनात मनात श्री गोविंद प्रभू दूर दूर करीत त्यांनी धाव घेतली आणि त्या लेंकुरवापाशी गेलेली होती.
आणि तिथे सगळे गावचे लोक जमा झालेले होते की हे बघण्यासाठी की राऊळ ते मेलेलं वासरू जिवंत कसं करतात. आणि तिथे श्री प्रभू बाबा विजय करतात. श्री गोविंद प्रभू श्री गोविंद प्रभू बाबा त्या वासरांच्या जवळ जातात आणि त्याला म्हणतात, अहो मेला जाय उठी उठी म्हणे, अहो मेला जाय उठी उठी म्हणे, अहो मेला अहो मेला जाय उठी उठी म्हणे, उठी ना म्हणे. आणि असं म्हणताच क्षणी काय चमत्कार, तो खडबडून ते उठला. आणि मग आणि मग ते देवाने त्या गाईचं वासरू होतं तिच्या जवळ ठेवलं आणि त्याला म्हणतात, अहो मेली जाय घे घे म्हणे. आणि मग त्याने ते घेतलं आणि गाईचा आणि त्याला गाईच्या जवळ नेलं आणि तेव्हा त्या गाईचा पान्हा फुटला आणि मग ते दूध पिऊ लागला होता. ते वासरू जिवंत झाले. ते वासरू जीव जिवंत केले श्री प्रभू बाबाने, म्हणून सगळ्यांना आश्चर्य वाटले होतं. मग देव तिथून निघून गेलेले होते आणि ज्या माणसाचं वासरू होतं ते म्हणतो, काय म्हणतो ते, अहो राऊळ आमचे मेले वासरू जिवंत केलं, अहो देवानं आमचं मेलेलं वासरू जिवंत केलेलं आहे. आणि ते गोसाव्याची स्तुती करू लागला. त्याचे घर ते टेकाळीसी होते. आणि तेव्हा ते स्तुती करत करत म्हणत होता, राऊळ ईश्वर राऊळ माय बाप, अशी म्हणून तो व्यक्ती त्याची त्या श्री गोविंद प्रभूंची स्तुती करत होता. आणि अशा प्रकारच्या अशा चमत्कारिक लीळा श्री गोविंद प्रभू बाबांच्या चरित्रामध्ये अनेक आपल्याला आढळून येतात. गाढव आणि पालक मुंजा या समश स्मशानातील प्रेताला जीवनदान देत आपल्या आश्चर्याच्या या लीळेला अशा उंच अशा शिखरावर नेऊन ठेवतो, ती कधीही पतन न होण्यासाठीच. अहो महादायसांना देखील त्यांनी मरणाच्या दाढीतून देवानं परत आणलं, ते लीळादानाचं दा दातृत्व करूनच. त्यांच्या त्यांच्या जोडीलाच या लीळामधील असंख्य छोटे मोठे चमत्कार आपल्याला एका वेगवेगळ्या दुनियेत घेऊन जातात. काही लीळामध्ये तर कुणी मरणार असेल तर ते आधीच देव त्यांना सुचवत असत. अशा प्रकारे देव सांगत असत तेव्हा त्या जीवाने, त्या मनुष्याने किमान देवाला म्हणावं तरी की देवा आमचा मृत्यू अपमृत्यू चुकवा, पण त्याबद्दल कोणालाही कळत नाही, कोणालाही त्याची स्फूर्ती झालेली दिसून येत नाही. भोपळ्याची वेल, द्राक्षाची वेल, पडवळीची वेल अशा उपटून त्या पुन्हा त्यास जीवनदान देणाऱ्या लीळा देखील आपल्याला चमत्कारी आपल्याला त्या चमत्कारच दाखवून देतात देत असतात. आणि अशा ह्या चमत्कारिक लीळा आपल्या मनपटलावर कोरत जातात.
कारण चमत्काराच्या या लीळा नुसत्या आपला देहच जिवंत करत नाहीत, तर असा तो चमत्कारी परमेश्वर प्राप्त व्हावा म्हणून अनंत सृष्टीच्या पापकर्माने मळालेलं आपलं मनही जिवंत होऊन उठतं. अशा हा या लीळेचा स्वाद घेता घेता आपण त्या मनामध्ये ते ईश्वराचं चिंतन करत आपल्या कर्माचा नाश व्हावा ईश्वराला ही प्रार्थना करावी. बाकी एवढंच बोलेन. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा.